काय आहे, कशा संदर्भात आंदोलन होते?
आम्ही चाळीस वर्षापासून सर धरणग्रस्तासाठी आम्हाला जे यांनी सांगितलं की नोकऱ्या वगैरे देऊ, शेती देऊ, दाखले देऊ, हे यांनी चाळीस वर्षापासून आम्हाला काहीच काहीच दिलेलं नाही आहे, काहीच दिलेलं नाही.
हा, बोला बोला. पल्ल्या सर, वयोमर्यादा वयोमर्यादा ओलांडल्या सर.
एक मिनिट.
आमचा मोबदलाही बरोबर मिळाला नाही आम्हाला.
कशा संदर्भातला मोबदला आहे, काय?
शेती शेतीचा शेतीचा धरणग्रस्त
धरणग्रस्त
शेती आणि नोकरीबद्दल सर्व्हिस लागली नाही.
नोकरीबद्दल हा.
सर्टिफिकेट तसेच राहिले सर.
अजून आमचं समजून घ्या का, आमच्या शे- आमची जमीन जे गेलेली आहे धरणामध्ये, त्याच्या खरेदीने ह्या तशाच जमिना घेतलेल्या आमच्या, फुकट जमिना घेतल्या.
फुकट जमिनी घेतल्या.
हा, बोला.
आमचा मोबदलाही बरोबर मिळाला नाही आम्हाला.
कशा संदर्भातला मोबदला आहे, काय?
शेती शेतीचा शेतीचा धरणग्रस्त
धरणग्रस्त
शेती आणि नोकरीबद्दल सर्व्हिस लागली नाही.
नोकरीबद्दल हा.
सर्टिफिकेट तसेच राहिले सर.
अजून आमचं समजून घ्या का, आमच्या शे- आम-
आम्ही सर आतापर्यंत एकशे एकशे तीन दिवसापासून आमचं आंदोलन चालू आहे मोर्शीला आणि तिथे ना आम आमदार येत आहे ना खासदार येत आहे ना कोणी येत आहे.
मोर्शीला.
सारे जण आम्हाला एकच आश्वासन देत आहे की मागण्या पूर्ण होऊन जाईल, पूर्ण होऊन जाईल. परंतु अमरावतीच्या इथे सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. तसंच आम्हाची मीटिंग जे व्हायची होती, अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं आहे की तुमचं मंत्रालयात तुमची मीटिंग लागणार. खूप दिवसापासून प्रयत्न झाला, पण आम्हाला अजून मीटिंगची तारीखच मिळत नाही आहे. तर आम्ही ना जर आम्हाला जर त्यांची जर मीटिंगची तारीखच नाही मिळाली तर आम्ही कोणाबरोबर मीटिंग करणार आहे? सरकार एक नाही आहे, सरकार तीन आहे, तीन आहे सरकार.
हा,
मग न्याय मागाव कोणाला?
बर बर तुमचे जे पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याशी काय?
आजपर्यंत मीटिंग झालेली नाही आहे,
आजपर्यंत अमरावती जिल्ह्यामध्ये आम्हाला मोर्शीला सुद्धा दिसले नाही पालकमंत्री.
नाही आहे.
ठीक आहे. दादा भुसे आता तुमची बैठक घेत आहेत, काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला न्याय मिळेल का?
सर, आमचे जे नेते आहे अमोल भाऊ महल्ले, उमेश भाऊ शहाणे यांना सुद्धा त्यांना बोलावा, आम्ही मीटिंगला यायला तयार आहे.
आणि उमेश भाऊ शहाणे,
बस, आमचे दोन नेते.
आणि जर तुमच्या या देखील प्रलंबित मागण्या आहेत या पूर्ण न झाल्यास तुम्ही काय करणार आहात?
आम्ही डायरेक्ट जलसमाधी घेईल, जलसमाधी.
आम्ही जलसमाधी घेणार, पर्याय आहे नाही आहे. आम्ही.
एकशे पाच दिवस कोणी बसतं का? सगळ्यांची पुनर्वसन मंत्र्यांची घेतली, यांच्या सगळ्या सचिवांची भेट घेतली, सगळे आम्हाला मदत करायला तयार आहे, पण चर्चा करायला कोणी तयार नाही आहे. आज एकशे पाच दिवसांपासून सगळे आंदोलनकर्ते इथं बसलेले आहे, सगळे म्हातारे आहेत, पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव वर्षांचे.
अरे मोर्चाला आमच्या मागण्या पुऱ्या करा. आम्ही चाळीस वर्ष झाले भात नाही रोखली, आराम करू लाज नाही वाटत काय? आमच्या मागण्या काय धरणं मागते आमच्या नोकऱ्या यांना भेटायचे काय झालं तर?